लग्न झाल्यानंतर गोविंद आणि वत्सला पुण्यालाच राहायला गेले, पण वर्षातून एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत वाडीवर राहायला यायचे. नंतर वत्सलाला आनंदच्या वेळेस दिवस गेले. तेव्हा मात्र मी तिला बाळंत होईपर्यंत आता वाडीवर यायचे नाही असे निक्षून सांगितले. श्रीवर्धनमध्येच तिचे बाळंतपण झाले. तिला मुलगा झाला होता. ही तिसरी पिढी. गेली सत्तावीस वर्ष मी या क्षणाची वाट बघत होते. आता पुन्हा एकदा चाचणी घ्यायची वेळ आली होती. बाळाच्या बारशाला गेले तेव्हा कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने मला चाचणी घ्यावी लागणार होती. बारशाला मुलाचे कान टोचतात. मी बाळाची आजी असल्याने आपण बाळाचे कान टोचूयात असे मी सुचवले. या गोष्टीला कोणीही विरोध केला नाही. मी सुंकली बरोबर घेऊनच गेले होते. बारशाच्या दिवशी बाळाची गरम पाण्याने आंघोळ झाली होती. तो झोपेलाच आला होता. मी बाळाला घेतले आणि सुई गरम करून आणायला सांगितली. दोन्ही कानांना सुई टोचताच बाळाने जरा कुई केले आणि ते झोपी गेले. मी हातात कापूस ठेवला होता. कानावर रक्ताचा अगदी बारीक ठिपका आला होता. तो आणि सुई कापसाने पुसून घेतली. चाचणीसाठी तेवढे पुरेसे होते. संध्याकाळी थाटात बाळाचे बारसे झाले. बाळाचे नाव आनंद ठेवले. त्या रात्री मी तिथेच थांबले. असा एखाद दिवस येणारच जेव्हा मला वाडीवर राहता येणार नव्हते. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटेच मला जाग आली. कालपासून जपून ठेवलेला कापसाचा बोळा मी उलगडला आणि माझी निराशाच झाली. आनंद सुद्धा योग्य नव्हता. खांद्यावरचं ओझं अजूनच जड झाल्यासारखे वाटू लागले. आता मला गोविंदाच्या दुसऱ्या बाळाची वाट पाहावी लागणार होती. पण मला हेही माहीत नव्हते की ते दुसरे बाळ करतील की नाही. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळे आपल्याला जमेल तोपर्यंत जबाबदारी पेलायची असे मी ठरवले आणि आंघोळीसाठी गेले. तिथे पाण्याचा बंब पेटलेला होता. मी हातातला कापसाचा बोळा त्यात टाकला तसा मोठा आवाज करून चांगली वावभर उंचीची ज्वाळा बंबातल्या नळकांडातून वर आली. वीज लखलखावी तसा डोळे दिपवणारा लख्ख प्रकाश पडला. मी लगेच मागे सरकले. हा काय प्रकार होता? एक साधा कापूस तर त्यात टाकला होता. पण मग लक्षात आले की तो साधा कापूस नव्हता, तर त्यात जवसाच्या आकाराच्या त्या दोन तीन बिया होत्या आणि त्या जाळात पडताच हा उद्रेक झाला होता. दोन तीन बियांनीच असे झाले होते. ते जर मुठभर बिया असत्या तर काय झाले असते? सगळे बाथरूम, बाथरूमच नाही तर संपूर्ण घरच कचकड्यासारखे पेटून उठले असते. आपण किती वेगळे आहोत याची पुन्हा एकदा जाणीव झाली. मागे माझ्या क्षणभरच्या एकाग्र चित्ताने गडूतल्या पाण्याला उकळी फुटली होती आणि ते तीर्थासारखे पवित्र आणि प्रभावी झाले होते. माझ्या एका बोटाच्या इशाऱ्याने समोरच्या हिंस्त्र आकाराची अक्षरशः माती झाली होती आणि आज हा आगीचा उद्रेक झाला होता.
सकाळी आठच्या सुमारास आम्ही सगळे वाडीला परत आलो. पण पुन्हा पंधरा दिवसातच आम्हाला श्रीवर्धनला परत जावे लागले. वाडीवर गेल्यावर चार पाच दिवसातच गोविंदाच्या बाबांची तब्येत बिघडली. सुरुवातीला चार पाच दिवस घरगुती उपचार केले, पण त्याने काही फरक पडला नाही. त्यांची तब्येत जास्तच बिघडली. त्यांना पोटाचा कसला तरी रोग झाला होता. श्रीवर्धनला नेल्यावर त्यांना बरेच औषधोपचार केले, ऑपरेशन केले, ट्रीटमेंट सुद्धा बदलून बघितली, पण कशानेही फरक पडला नाही. शेवटी शेवटी तर त्यांना पोटातल्या वेदना सहन होईनाशा झाल्या. त्यांचे आता काही खरे नाही हे माझ्या लक्षात आले होते. पण आता जाता जाता या वेदना तरी बंद व्हाव्यात असे वाटत होते. मी त्यांच्यासाठी खूप काही करू शकत होते. मनात आणले असते तर त्यांचा जीव सुद्धा मी वाचवू शकले असते. पण निसर्गाच्या नियमांविरुद्ध जाणे मला पटत नव्हते. पण त्यांच्या वेदना सुद्धा मला बघवत नव्हत्या. डॉक्टरांनी त्यांना पेनकिलरच्या गोळ्या दिल्या होत्या. त्यातली एक गोळी ग्लासभर पाण्यात मी विरघळवली आणि तो ग्लास दोन्ही हातात धरला. यांना होणाऱ्या वेदनांना मनोमन राक्षसाचे स्वरूप दिले आणि ते राक्षस या समोरच्या ग्लासमधल्या औषधी पाण्यात तडफडून मरत आहेत अशी कल्पना केली. ग्लासमधले पाणी गरम झाले होते. मी लगेच यांना ते पाणी पिण्यासाठी दिले, पण त्यांची कशानेही फरक पडत नसल्याने काही घेण्याची इच्छा होत नव्हती. पण याने नक्की फरक पडेल असे मी म्हणाले. माझे मन राखण्यासाठी त्यांनी ते घेतले. एक घोट घेताच त्यांना त्याची चव वेगळी जाणवली. म्हणाले, किती छान चव आहे याची. त्यांनी ग्लासमधले सगळे पाणी संपवले आणि पाहता पाहता त्यांच्या वेदना सुद्धा नाहीशा झाल्या. कितीतरी दिवसात त्यांना असा आराम पडल्यामुळे त्यांना छान वाटत होते. कितीतरी दिवसांनंतर त्यांना त्या दिवशी गाढ झोप लागली. त्यानंतर दिवसातून एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी अशी दोन वेळा मी त्यांना ग्लासभर पाण्यात गोळी विरघळवून देत होते. त्यानंतर त्यांना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत वेदना अशी काही जाणवलीच नाही. त्यांना वेदना होत नसल्या तरी त्यांचे शरीर खंगत चालले होते. कधी कधी त्यांना चार साडेचार डिग्रीपर्यंत ताप असायचा. कधी शरीर थंडीने थडाथडा उडायचे. त्यांचे रिपोर्ट्स त्यांची ढासळती प्रकृती दाखवत होते, पण चेहऱ्यावर मात्र यातले काहीच दिसत नव्हते. ते अगदी शांत असायचे. डॉक्टर सुद्धा यामुळे गोंधळून जात होते. शेवटच्या दिवशी हे सुद्धा पाणी पिताना मला म्हणाले, मला माहितीये माझा शेवट जवळ आला आहे आणि मला हेही माहितीये की मला वेदना होत नाहीयेत याचे कारण सुद्धा तूच आहेस. मी त्यांच्याकडे चमकून बघताच ते म्हणाले, आता शेवटच्या क्षणी कशाला ही लपवा छपवी? तू तुझ्या बाबांची मुलगी आहेस, जसा बाप तशी लेक. तू हे सगळे कसे केलेस ते मला माहित नाही, पण माझे शेवटचे दिवस तुझ्यामुळे शांततेत गेले. तुझे खूप उपकार झाले माझ्यावर. एवढे बोलून त्यांनी जे डोळे मिटून घेतले ते पुन्हा उघडलेच नाहीत. ते गेले त्याचे दुःख होते, पण मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकले याचे समाधान सुद्धा होते. हॉस्पिटलचे बिल चुकते करण्यासाठी आम्ही गेलो तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी मला त्यांच्या खोलीत बोलावले.
मला कल्पना होतीच त्यांनी कशासाठी बोलवले असणार त्याची. डॉक्टरांनी मला विचारले की शेवटी शेवटी शरीरात एवढे त्रास वाढले असूनही तुमच्या मिस्टरांना वेदना कशा होत नव्हत्या? तुम्ही असे काय करत होता ज्यामुळे हे शक्य झाले? मी डॉक्टरांना माझ्या परीने उत्तरे देण्याचे प्रयत्न केले. त्यांना वाटत होते की मी यांना काहीतरी वनौषधी देत असेन ज्यामध्ये वेदना थांबवण्याचे गुण असतील, पण मी असे काही करत नव्हते आणि खरी गोष्ट मी त्यांना सांगू शकत नव्हते. पण मी काहीतरी लपवत आहे हे त्यांच्या लक्षात येत होते. शेवटी मी काहीच सांगत नसल्याने त्यांचा सुद्धा नाईलाज झाला आणि त्यांनी मला जायला सांगितले. यांचे सगळे विधी श्रीवर्धनलाच झाले. पंधरा दिवसांनंतर मी वाडीला परत आले. गोविंदा आणि रघुने मी पुण्याला किंवा कमीत कमी श्रीवर्धनला तरी राहावे म्हणून खूप प्रयत्न केले, पण मला ते शक्य नव्हते. मग गोविंदाने वाडीवर सगळ्या सोयी सुविधा करून घेतल्या. शिवाय महिन्यातून एकदा गोविंदा आणि आठवड्यातून एकदा रघुची चक्कर असायचीच. आता वत्सलाला दुसऱ्यांदा दिवस गेले. तिचे बाळंतपण श्रीवर्धनलाच झाले. या वेळेला तिला मुलगी झाली होती. मी तिच्या बारशासाठी श्रीवर्धनला गेले. पुन्हा एकदा तो कान टोचण्याचा कार्यक्रम झाला. जेमतेम बारा दिवसांचे ते बाळ होते, पण माझ्याकडे निर्ढावल्यासारखे टक लावून पाहत होते. बघा कशी टक लावून बघतेय असे म्हणताच सगळ्यांचं लक्ष बाळाकडे गेले आणि तेवढ्यात मी कापसात एक बी घालून माझ्या कमरेला असलेल्या बटव्यात तो कापूस ठेवला. संध्याकाळी बाळाचे बारसे झाले. बाळाचे नाव सोनाली ठेवण्यात आले. मी वत्सलाला मला झोपण्यासाठी वेगळी खोली द्यायला सांगितले. म्हटले, तुमच्या गप्पा टप्पा चालू द्यात, मी आराम करते. रात्री आठ साडेआठच्या सुमारास त्या खोलीत आले. दार बंद करून घेतले आणि तो कापसाचा बोळा उघडून बघितला तर त्या बीचं पेरा एवढे रोप झाले होते. ते रोपटे पाहून माझा वारसा या चिमुकल्या सोनालीत उतरल्याची खात्री पटली. मनावरचे ओझे एकदम उतरल्यासारखे वाटले. आता कसे तरी करून सोनालीला याची जाणीव करून द्यायला हवी होती. मी तो कापसाचा गोळा एका मोठ्या पिशवीत नीट जपून ठेवला. उद्या वाडीवर पोहोचेपर्यंत त्याला एक दोन शेंगा तरी येतीलच. त्यातल्या एकूण एक बी वेचून जपून ठेवायला हवी होती, कारण मागे आगीचा स्पर्श होताच त्या बियांचा झालेला स्फोट मी विसरले नव्हते. सोनालीला अजिबात वाडीवर आणायचे नाही. मीच महिन्या दोन महिन्यातून नातीला भेटायला येत जाईन असे मी गोविंदाला बजावून सांगितले. गोविंदाला माझे ते वागणे विक्षिप्तपणाचे वाटले, पण सोनालीला वाडीवर आणणे म्हणजे दिव्याकडे कपड्याला नेण्यासारखे होते. मी गोविंदाला वाडी आडवाटेला आहे आणि लहान मुलांची दुखणी खुपणी खूप असतात असे कारण सांगितले. त्याला ते काही फारसे पटले नाही, पण माझ्या शब्दांच्या बाहेर तो कधी गेला नाही. त्याने शेवटपर्यंत सोनालीला वाडीवर आणले नाही. मीच महिन्या दोन महिन्याला नातवंडांना भेटायला जात होते. सोनाली अगदी चुनचुनीत मुलगी होती. मुलीच्या जातीला न शोभणारा धीटपणा तिच्यात होता. तिला कशाचीही भीती वाटायची नाही. पण काही दिवसांनी गोविंदाची बदली झाली आणि आमच्या भेटीगाठी कमी झाल्या. पण रघुकडे येणाऱ्या पत्रांमधून गोविंदाकडची खुशाली समजत होती.
सोनाली खूप हुशार आहे, वर्गात नेहमी पहिली येते, बक्षिसे मिळवते असे अधूनमधून कानावर येत राहिले. आणि मग पुढे समजले की ती अमेरिकेला गेली. आता काही आपली आणि सोनालीची गाठ पडणार नाही हे माझ्या लक्षात आले. त्यामुळे मग रखमाला मी सगळे नीट दाखवून ठेवण्याचे ठरवले. पण तशी योग्य संधी यायची वाट बघावी लागणार होती आणि तशी संधी लवकरच आली. एके रात्री केरू आणि हुसन्या नावाची दोन तरुण पोरं दारूच्या नशेत चोरी करण्यासाठी वाडीवरच्या त्या दुसऱ्या घरी आले. मी बराच वेळेला रात्रीची वरांड्यात बसून समोरच्या छपरावर चाललेल्या त्या मरकट चेष्टा पाहत बसायचे. छपरावर कधी ते एखाद्या मोठ्या वानरासारखे उडी मारायचे तर कधी एखाद्या सात आठ नऊ फूट उंच माणसासारखे उभे राहायचे. पण ते त्या वास्तूत जखडलेले होते. त्या वास्तूच्या आधारानेच त्याला राहायचे आहे आणि माझी नजर सुद्धा सतत त्याच्यावर आहे हेही त्याला माहीत होते. त्या रात्रीही मी असेच त्याच्या लीला पाहत वरांड्यात बसले होते आणि ते दोघे केरू आणि हुसन्या होडीतून किनाऱ्यावर आले. मला जाणवले तसेच ते त्यालाही जाणवले आणि ते एकदम छपरावरून गायब झाले. त्या दोन चोरांना त्या खिडकीतून काय दिसले हे मला माहीत नाही, पण मला एकाएकी दार तोडल्याचा आवाज आला आणि त्यामागे लगेच जीवाच्या आकांताने मारलेली किंकाळी सुद्धा ऐकू आली. तो आवाज ऐकून रखमा सुद्धा खाली आली. आम्ही कंदील घेऊन लगेच निघालो आणि इतक्यात समोरून कोणीतरी पळत येताना दिसले. आम्ही दिसताच तो घाबरून जोरात ओरडला आणि मागे भूत लागल्यासारखा जीव मुठीत घेऊन जे धावत सुटला ते तो त्या किनाऱ्यावरच्या होडीजवळ पोहोचेपर्यंत थांबलाच नाही. त्याने कसे तरी ते होडगे पाण्यात ढकलले आणि जोर जोरात वल्ली मारत तो दिसेनासाही झाला. मी रखमाला परत फिरायला सांगितले. म्हटले, समोरच्या घराचं दार कोणीतरी उघडले आहे, आजची रात्र सावध राहायला हवे. रखमा तिच्या खोलीत जाऊन डोक्यावरून पांघरून घेऊन झोपली. तिला झोप लागली की नाही याची शंकाच होती. मी व्हरांड्यातच डोळे मिटून शांतपणे बसले. रात्रभर घराभोवती त्याच्या चकरा सुरू होत्या, पण मला ते सरपटणारे, चौखूर धावणारे, उड्या मारत चालणारे वेडे वाकडे आकार बघायचे नव्हते. कितीतरी वेळा ते जे काही होते ते व्हरांड्याच्या पायरीपर्यंत आले सुद्धा, पण पायरी काही ते चढले नाही. त्याने अतिरेक केला असता तर मला काहीतरी करावेच लागले असते, पण तसे काही घडले नाही आणि एकदाची ती काळ रात्र संपली. पहाटे लवकरच माझी आंघोळ देवपूजा उरकली आणि मी रखमाला उठवले. बियांचा बटवा आणि रेतीची थाळी काढली आणि रखमासमोर जे काही करायचे होते ते सगळे केले. नंतर थाळी टोपली खाली झाकून ठेवली. रात्री टोपली उचलून टरारून वर आलेली लालसर काळी रोपटी रखमाला दाखवली. प्रत्येक रोपट्याला आलेल्या पाच पाच सात सात लांब लांब शेंगा खुडून हातात कुस्करल्या. त्यातून बाहेर आलेल्या काळ्या कुळकुळीत बियातल्या अर्ध्या बिया बटव्यात पुन्हा भरून तो बटवा देवघराच्या तळाच्या कप्प्यात ठेवून दिला.
आणि आता रखमाला घेऊन मी त्या घराकडे निघाले. त्या वाईट घराबद्दल माहीत असल्याने रखमा यायला घाबरत होती, पण जसे बाबांनी मला दाखवले तसे तिलाही सर्व गोष्टी दाखवणे गरजेचे होते, कारण पुढच्यांना वाट दाखवायला कोणीतरी हवे होते. त्या घरातल्या तिन्ही मजल्यावर जाऊन प्रत्येक खोलीच्या चारही भिंतींजवळ चिमूट चिमूटभर बिया पसरवल्या. घरात कसलाही आवाज नव्हता, पण वीज कडकडण्याच्या आधी असते तशी हवा एकदम भारलेली वाटत होती. बिया टाकून झाल्यावर मी आणि रखमा खाली आलो आणि मग घराबाहेर पडून सगळी दारं बाहेरून बंद केली आणि मग आमच्या घरी आलो. रखमा तर पळतच घरी आली. पछाडलेल्या घरात जाणे म्हणजे काही खायची गोष्ट नव्हती, पण माझ्यावरच्या विश्वासाने ती त्या घरात माझ्याबरोबर आली होती. आम्ही सुखरूप घरी आलो. त्या संध्याकाळी जेव्हा मला त्या घराच्या छतावरून सरपटत जाणारा तो काळा आकार दिसला तेव्हा आमचे काम यशस्वी झाल्याची मला खात्री पटली. रखमा बरोबर आल्याने काही गोंधळ झाला नव्हता. केरू आणि हुसण्याच्या त्या धाडसानंतर मात्र कधीच कोणी या घराकडे फिरकले नाही. कदाचित हुसण्याकडून या झपाटलेल्या घराबद्दल इतरांना कळले असणार. वर्ष जात होती तशी माझी ताकद सुद्धा कमी होत होती. वयाची पंच्याहत्तरी उलटली होती आणि एका सकाळी माझ्या छातीत कळ आली. त्याच दिवशी मी ही सगळी हकीकत लिहायला घेतली. दर महिन्याला गोविंदा येत होता. त्याच्याकडून सोनाली अमेरिकेला गेल्याचे कळले. मला वाईट वाटले, पण तिला काही अपाय होऊ नये म्हणूनच मी तिला वाडीवर आणू नकोस असे गोविंदाला सांगितले होते. पण आता सोनाली पुन्हा भारतात येईल की नाही अशी शंका मला वाटत होती. म्हणून मग एक दिवस मी गोविंदाला सांगितले की सोनाली परत आली तर तीन चार दिवसांसाठी का होईना पण तिला वाडीवर राहायला घेऊन ये. पण जर ती तिथेच स्थायिक झाली आणि या वाडीची इस्टेट विकायचा जर तू विचार केलास तर ती तू जरूर विक, पण विकायच्या आधी एक गोष्ट कर, या दोन्ही घरांना आग लावून दे, त्यांची राख राख होऊ दे. थोडे पैसे कमी मिळाले तरी चालतील, तुला मी वेडी वाटले तरी चालेल, पण ही दोन्ही घरं नष्ट कर. गोविंदाला जास्त काही मी सांगू शकत नव्हते, पण मी गेल्यावर जर पुन्हा कोणी त्या दुसऱ्या घरात गेले तर जे काही होईल ते निस्तरायला कोण असणार इथे? मला जे काही सांगायचे होते ते सांगितले, बाकी सगळे देवाच्या हातात आहे. सोनालीने वाचून झाल्यावर शेवटचा कागद खाली ठेवला. ती चकित करणारी आजीची हकीकत ऐकून तिच्या मनाला बधीरपणा आला होता. एकदा तरी आपली आणि आजीची भेट व्हायला हवी होती असे वाटून तिला रडू कोसळले. खरं तर आजपर्यंत सगळ्या सुखसोयी, गाडी, बंगला, ऐशो आरामाचे जीवन आजी जगू शकली असती, पण ते सगळे सोडून ती दुसऱ्यांच्या भल्यासाठी आयुष्यभर या वाडीवर एकटीच राहिली होती. आणि आता आजीचा तो वारसा पुढे सोनालीला चालवायचा होता, कारण आजीच्या परीक्षेत ती पास झाली होती. पण खरेच ती तिच्यावर पडलेली ही मोठी जबाबदारी उचलायला समर्थ होती का?
पुढे येणारा काळच या प्रश्नाचे उत्तर देऊ शकणार होता. पण एक मात्र नक्की, आता तिला त्या दुसऱ्या घराची भीती वाटत नव्हती. आजीने लिहून ठेवलेले सगळे वाचून झाल्यावर रात्रीच्या साडेबारा वाजता तिने ती खिडकी उघडली.